नमस्कार बंधू आणि भगिनींनो, आज दिनांक बारा जुलै रोजी शासनाचा एक अजून नवीन GR नवीन योजनेसह पात्रतेसह व अटींसह निर्गमित करण्यात आलेला आहे. याविषयीच आपण आज थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा व इतर जणांना शेअर करा. चला तर बघूयात काय आहे हा GR आणि यात कोणत्या अटी व पात्रता कमी करण्यात आलेल्या आहेत, जेणेकरून आपला अर्ज सोयीस्करपणे भरता येईल. राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची जी निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्रात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण जी योजना आहे त्याचा अ व ब वर्ग महानगरपालिकांमध्ये वार्डस्तरीय संरचना असल्याने महानगरपालिका क्षेत्रातील तालुकास्तरीय समितीऐवजी बोर्ड समिती गठीत करण्यात आलेली आहे. तर आपण हा जो GR आहे याविषयी थोडक्यात अजून माहिती घेण्याचा प्रयत्न करूयात. तर एम्पॉवर्ड कमिटी ज्या बैठकीत सदर योजनेची व्याप्ती वाढवण्याबाबतचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तसेच या योजनेमध्ये काही जे बदल देखील करण्यात आलेले आहेत ते बघूयात. तर काय आहेत हे बदल? मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणीसाठी प्रभावीपणे व सुलभतेने होण्यासाठी खालील बाबींची जी स्पष्टता आहे ती नमूद करण्यात आलेली आहे. त्यात कुटुंबाची व्याख्या काय आहे ती बघूयात. सदर योजनेसाठी कुटुंबाची व्याख्या खालील प्रमाणे राहील. कुटुंब याचा अर्थ पती पत्नी आणि अविवाहित मुले आणि मुली. नवविवाहित महिलेच्या बाबतीत तिचे नाव रेशन कार्डवर लागणे शक्य होत नाही, त्यामुळे विवाह नोंदणी प्रमाणपत्र अशा महिलेच्या पतीचे रेशन कार्ड हे उत्पन्नाचा दाखला म्हणून ग्राह्य धरलं जाणार आहे. तसेच परराज्यात जन्म झालेल्या व ती सध्या महाराष्ट्र वास्तव्यात असल्यास त्या महिलेने महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा व्यक्तीच्या पतीचे जन्म दाखला किंवा शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र वय अधिवास म्हणून ग्राह्य धरले जाणार आहे. सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी पोस्टातील बँक खाते ग्राह्य धरण्यात यावे. तसेच योजनेच्या ऑफलाईन अर्जावरील लाभार्थी महिलेचा जो फोटो होता तो काढून आता ऑनलाईन अर्ज दाखल करण्यासाठी ग्राह्य धरण्यात येणार आहे. सदर योजनेअंतर्गत नागरिक, ग्रामीण, बालवाडी सेविका, अंगणवाडी सेविका, एन यू एल यू यांचे समूह संघटक तसेच आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र व आपले सरकार यांना पात्र महिलांचा अर्ज भरून घेण्यासाठी काही प्राधिकृत करण्यात येत आहे. तसेच केंद्र शासनाने शासकीय योजनांचे P F M S D B T प्रणालीद्वारे देण्याची जी प्रक्रिया आहे ती कार्यान्वित केलेली आहे, जेणेकरून पी एम किसान, त्याच्यानंतर एम आर जी एस, पीएम स्वनिधी तसेच ज्याही शासकीय योजनांचा आहे त्याप्रमाणेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर हे लाभार्थी महिलेच्या खात्यावर येणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचे थेट लाभ देण्यात यावा, मात्र हे करीत असताना पात्र लाभार्थी महिलांकडून सदर योजनेचे अर्ज भरून घेणे गाव पातळीवर ग्रामसेवक, कृषी सहाय्यक, तलाठी, अंगणवाडी सेविका, आशा सेविका, ग्राम रोजगार सेवक व अन्य ग्रामस्तरीय कर्मचारी यांच्या ग्रामपंचायत समिती स्थापन करून सदर समितीचे संयोजक ग्रामसेवक व सदस्य सचिव अंगणवाडी सेविका राहतील. समितीने सदर योजनेसाठी गाव पातळीवर शिबिर आयोजित करून त्यामध्ये ऑनलाईन किंवा ऑफलाईन पद्धतीने अर्ज घ्यावेत. तर आता बघूयात आपण सदर GR मध्ये ज्या बाबी काही सूट देण्यात आलेल्या आहेत ते म्हणजे जर महिलेचं नवीन लग्न झालेलं असेल आणि तिचं रेशन कार्डवरती नाव नसेल तर त्यांचं विवाह प्रमाणपत्र, परराज्यातील महिला असेल तर त्यांची पतीचा जन्मदाखला असे कागदपत्र हे ग्राह्य धरले जाणार आहेत. तर मित्रांनो, हा होता या योजनेचा GR. आवडल्यास आपल्या इतर मित्रांपर्यंत शेअर करा व अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.